जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने एकावर गोळीबार करून तीन महिन्यांपासून फरारी असलेला सचिन मानकर याच्या गुंडाविरोधी पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. सचिन मानकर आणि त्याच्या साथीदारांनी ज्ञानेश्वर मानकर या जबरदस्तीने गाडीत बसवत दिनांक चोवीस एप्रिल रोजी nashik रोड चाडेगाव शिवारातील एका हॉटेलमध्ये नेऊन ज्ञानेश्वर मानकर यांच्याकडे सचिन मानकर यांनी गावच्या यात्रेतील वर्गणीचे वीस हजार रुपये मागितले. ज्ञानेश्वरने पैसे देण्यास नकार देताच त्याला सचिनसह त्याच्या साथीदारांनी मारहाण केली. घाबरून ज्ञानेश्वर पळून जाऊ लागला. त्यावेळी सचिनने ठार मारतो म्हणत ज्ञानेश्वरच्या दिशेने गावठी कट्ट्यातून दोन गोळ्या झाडल्या होत्या. त्यात ज्ञानेश्वर जखमी झाला होता. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार पंचवीस एप्रिलला सचिनसह त्याच्या साथीदाराविरोधात nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या साथीदारांच्या काही दिवसातच पोलिसांनी मुसक्या आवळल्या होत्या. सचिन मात्र पोलिसांच्या हाती लागत नव्हता. तीन महिन्यांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्यास सव्वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता पाथर्डी गाव परिसरातून अटक करण्यात गुंडा विरोधी पथकाला यश आले आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पाथर्डी गाव परिसरातील हॉटेल वालदेवी येथे सापळा लावण्यात आला. त्यात सचिन अडकला आणि त्याला जेरबंद करण्यात आले. ही कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, डी के पवार, राजेश सावकार, सुनील आडके, नितीन गौतम, निवृत्ती माळी यांनी ही कामगिरी चोख पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.